आयुष्यात अपयश येतं, लोक हसतात, आत्मविश्वास डगमगतो. पण अशा वेळी जर कोणी तुमचा हात धरून म्हणालं, तू अशक्त नाहीस, तू अमर आत्मा आहेस, तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. आज आपण ऐकणार आहोत हे स्वामी विवेकानंदांचे असे सुविचार जे तुमची झोपलेली ताकद जागी करतील. स्वामी विवेकानंद म्हणजे धैर्य, आत्मविश्वास आणि भारताच्या तरुणांची शक्ती. त्यांचे विचार फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर जगण्यासाठी आहेत. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो जग जिंकतो. आयुष्यात सर्वात मोठी कमतरता पैसा नाही, ओळख नाही, तर स्वतःवरचा विश्वास नसणे आहे. स्वामी विवेकानंद सांगतात, जर तुम्ही स्वतःला कमी समजत असाल तर जग तुम्हाला कधीच मोठं मानणार नाही. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची रोटी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल, तर पुस्तक तुम्हाला कसे जगावे हे शिकवेल. तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्याला दोष देण्यासाठी वेळच मिळणार नाही. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगलं कर्म करण्याची वेळ आली. अगदी सरळ मार्गे असणे हेही एक प्रकारचे पापच आहे. हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचे कारण बनते. जेव्हा लोक तुम्हाला शिव्या देतात तेव्हा त्यांना आशीर्वाद द्या. असा विचार करा, ते लोक तुमच्यातील वाईट गोष्ट काढून तुमचीच मदत करत आहे. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करण्यासाठी कोणता दिवस वाईट नसतो. भीती म्हणजे मृत्यू आहे, निर्भयता म्हणजे जीवन. लोक काय म्हणतील, अपयश आलं तर काय होईल, ही भीतीच आपल्याला मागे खेचते. निर्भय बना, कारण भीतीने कधीच यश मिळत नाही.
तुमचे कर्तव्य करा, फळाची चिंता सोडा. आजचा माणूस फक्त परिणाम पाहतो, पण प्रयत्न करायला घाबरतो. स्वामी विवेकानंद सांगतात, तुमचं काम प्रामाणिकपणे करा, फळ आपोआप मिळेल. स्वतःचा आदर करा, जग आपोआप तुमचा आदर करेल. जो स्वतःला किंमत देत नाही त्याला कोणीच किंमत देत नाही. स्वतःच्या मूल्यांशी तडजोड करू नका. जर आज तुम्ही एकटे असाल, तुम्हाला अपयश आलं असेल किंवा तुम्ही निराश असाल, तर हे लक्षात ठेवा. स्वामी विवेकानंद म्हणतात, एक विचार बदला, आयुष्य बदलेल. आजचा सुविचार लक्षात ठेवा, तुम्ही अशक्त नाही, तुम्ही अमर आत्मा आहात. उठा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्य जिंका. जर हे विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण दररोज एक सुविचार आयुष्य बदलू शकतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.